आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
मद्य तस्करी वाहन पुरवठा करणारा जेरबंद. 7 जुलै 2024 रोजी अवैध दारू मद्य तस्करीचा पाठलाग करताना राज्य उत्पादन शुल्कच्या वाहनास ठोस मारून फरार झालेले तिघांना यापूर्वी नाशिक ग्रामीण शोध पथकाच्या पोलिसांनी शोधून त्यांना जेरबंद केले होते. मद्य तस्करीसाठी चारचाकी वाहनांचा पुरवठा करणारा शोहेब अब्दुल गफूर अन्सारी उर्फ सोहेल छत्री यास वाहन क्रमांक GJ 20 AQ 4367 सह गुजरातच्या सुरतमधून अटक करण्यात आली. सदरची कामगिरी ग्रामीण स्थानिक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दंदा कांभिरे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस हवालदार गणेश वराडे, मुकेश महिरे, धनंजय शिलावटे, दीपक गुंजाळ, पोलीस नाईक संदीप झालटे, प्रदीप कासार, रमेश चव्हाण, नितीन डावखर, मेघराज जाधव तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस नाईक प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, भाऊसाहेब टिळे यांच्या पथकाने सदरची कामगिरी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.